सर्वात प्रथम भारतामध्ये राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आलेली होती? तर त्याचं उत्तर आहे पंजाब. पंजाब या राज्यामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या आणि काँग्रेसच्या अंतर्गत बंडाळीमुळे त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. ती 20 जून 1951ला राष्ट्रपती राजवट सुरू झाली, तर ती 17 एप्रिल 1952पर्यंत म्हणजे 302 दिवस या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली होती. त्यानंतर मणिपूर या राज्यामध्ये 11 वेळेस राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. 11वी राष्ट्रपती राजवट ही फेब्रुवारीपासून तर 13 ऑगस्टपर्यंत होती. 13 ऑगस्टपासून पुन्हा ही वाढवण्यात आलेली आहे, 6 महिन्यासाठी वाढवण्यात आली आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 10 वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. छत्तीसगड आणि तेलंगणा अशी दोन राज्य आहेत भारतातली की त्या ठिकाणी आतापर्यंत राष्ट्रपती राजवट लागू झालेली नाही. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.